पाहू शकता मित्रांनो, आपली केडीएम सोयाबीन. पाऊस आला होता, त्यामुळे मी मधात व्हिडिओ बंद केला होता. तर आपण व्हिडिओच बदलला, कारण आपण पलीकडल्या शेतामध्ये होतो, आता दुसऱ्या शेतामध्ये, त्याच शेताच्या अलीकडल्या शेतामध्ये आलेलो आहे. तर हे इकून मला चालण्यासाठी रस्ता आहे, इकून नदी आहे, नदी म्हणजे बारीकसा नाला आहे, त्यामध्ये पाणी वाहत आहे मस्तपैकी. आणि सोयाबीन तर पाहू शकता तुम्ही, पूर्णपणे पानंसुद्धा वल्ले झालेले आहेत. आणि सोयाबीन आणि तूरसुद्धा दोन्ही पण एक नंबर बेस्ट जमलेला आहे. खूपच खास केडीएम सोयाबीन आपली आलेली आहे. तसं आता सोयाबीनमध्ये शेतामध्ये जाऊन तुम्हाला दाखवलं असतं, पण पाऊस आलेला आहे आणि त्याच्याचबरोबर सोयाबीनसुद्धा खूपच जास्त वाहलेली आहे. त्याच्यामुळे शेतामध्ये आत जाण्यात काही फायदा नाही, कारण इचुकाट्यासुद्धा भेव राहतं. आणि इकडून आपल्याला एवढा मोठा नाला दिसत आहे, तर या नाल्यामध्ये पूर्ण गवत हिरवं आयचन खूप सारं आहे, त्यामुळे असं रस्त्याने चाललेलंच बरं. तर आता या केडीएम सोयाबीनला आपण जवळपास येणाऱ्या 2-3 दिवसात, म्हणजे आता जवळपास आज पण पाणीच चालू आहे आणि गेलेले 3 दिवससुद्धा अधूनमधून अधूनमधून नॉर्मल शितुडे म्हणजे झड लागल्यासारखा पाऊस चालूच होता, त्यामुळे काही कोणी वावरात आलं नाही आणि आजसुद्धा चालूच आहे. तर नेमकाच येऊन गेला आणि डबल अजून नॉर्मल शितुडे चालू आहेत. त्यामुळे आपण फवारणी वगैरे केलेली नाही. तर आपण आता लवकरच फवारणीसुद्धा करणार आहे. तरी पण लवकर जरी म्हटलं तरीसुद्धा जेव्हा आपल्याला पंप घेऊन चालण्याजोगी मस्तपैकी वळाणी होईल तेव्हाच आपण फवारणी ही करणार आहे. तर सोयाबीनची पहिली कीटकनाशकची फवारणी कोणती करायची ते सुद्धा आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आपण पहिल्या फवारणीला कोणते औषध वापरणार, काय करणार. तर अजून केडीएम सोयाबीनला सुद्धा कुठेच फुलं वगैरे आलेले नाहीत.
तूरसुद्धा पाहू शकता, आपली तूरसुद्धा खूपच मस्त वाढलेली आहे. तर आता मी थोडासा सोयाबीनच्या आत आलेलो आहे. आता आतून पाहू शकता तुम्ही, सोयाबीन मस्तपैकी जमलेली आहे. आपण जास्त काय दाट पेरत नाही, त्यामुळे सोयाबीनची पेरणीसुद्धा पाहू शकता तुम्ही, मस्त पतली पतली आहे. तरी पण सोयाबीननी झाड हे खास म्हणजे खूपच खास केलेलं आहे. हे इथे थोडी रोह्याने सोयाबीन खाल्लेली होती. तर तुम्हाला रोही म्हणजे काय माहीत नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये पाहू शकता. मी रोह्याचे व्हिडिओसुद्धा काढून टाकलेले आहेत. त्या व्हिडिओतून तुम्हाला समजून जाईल की रोही कसा असतो. तर इथे आपली विहीर आहे. तर चला विहीर इकडे जाऊ आता. विहिरीचं पाणी वाहलं का नाही ते सुद्धा पाहू. ही आपली पाईपलाईन. चारणीपर्यंत पूर्ण पाणी आलेलं आहे. तर अजून हे आपल्याला वरती निशाण दिसतात, इथपर्यंत पाणी वर येतं. तर जेव्हा नदीला चांगला पाऊस येईल तेव्हा तिथे सुद्धा येऊन जाईल पाणी.
पाणी पडलेलं आहे नेमकाच. पाहू शकता, पानंसुद्धा वल्ले अजून तुरी याच्यावरचे. तर मित्रांनो, तुम्हाला आपली KDM soybean कशी का वाटली कमेंट करून नक्की सांगा. तशी तर सोयाबीन खूपच खास आहे. पूर्णपणे वटा सोयाबीन आपली झालेली आहे. दरवर्षीच्या पेक्षा यावर्षी सोयाबीन मस्त चांगली आहे. आतमध्ये चालताना आपल्याला खाली काही दिसत नाही, ते पाहू शकता तुम्ही. आणि इकडे सुद्धा सोयाबीनमध्ये आत्ताच काहीही दिसू शकत नाही, कारण सोयाबीनची वाढ ही चांगलीच झालेली आहे. तरीसुद्धा KDM soybean आहे आणि तूर पण मस्त वाढलेली आहे.
आणि हे आपलं दुसरं भार, तर ही सुद्धा KDM soybean आहे. तर आता व्हिडिओ थोडा लंबा होणार, कारण आपण दोन्हीसुद्धा बारातल्या म्हणजे दोन्ही वावरातली शूटिंग आपण एकत्र करून व्हिडिओ हा येत आहे. तर मित्रांनो, आपण ही सोयाबीन पेरता वेळेस एकरी 30 सोयाबीन लावलेली होती आणि त्याचप्रमाणे या सोयाबीनला आपण DAP सम्राट एकरी एक बॅग 50 किलोची एक बॅग राहते, ती एक बॅग खतसुद्धा दिलेलं आहे. आणि त्यानंतर आपण या सोयाबीनची आपण काहीच सोय ही घेतलेली नाही, फक्त आपण सोयाबीन पेरली, त्याच्यानंतर डवरे हाणले आणि डवरे हाणण्याच्या पहिले समजा सोयाबीन पेरणी झाल्यापासून 15 दिवसानंतर आपण शकेत तणनाशक हे फवारलं होतं. तर आता मी आतापर्यंत तुम्हाला जवळपास 10 ते 12 मिनटं झाली व्हिडिओ चालू आहे, तर तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला दिसलं असेल की आपल्याला शेतामध्ये कुठेच तणकट वगैरे दिसत नाही आहे.
म्हणजे जे काही निंदणी वगैरे करणं पडतं ते आपल्याला निंदायचं काम नाही आहे. तर शक्यता औषधचा मस्तपैकी भारी रिझल्ट आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे सोयाबीनसुद्धा पाहू शकता तुम्ही किती मस्त जमलेली आहे. आपण पेरणीच्या वेळेससुद्धा व्हिडिओ काढून आपल्या चॅनलवर अपलोड केलेले होते, तर ते सुद्धा तुम्ही पाहिलेले असतील. नसतील पाहिले तर तुम्ही याच शेतामध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये शेत तर दिसूनच जातं कसं आहे, झाडं कोणते आहेत, काय आहे ते. तर याच शेतामधला व्हिडिओ तुम्ही पेरणी करताना सुद्धा पाहू शकता आणि आता सोयाबीनसुद्धा पाहू शकता. तर आत्तापर्यंत आपण फक्त खाली एक फवारणी केलेली आहे, ती म्हणजे तणनाशक शक्यत औषधाची. आणि आत्तापर्यंत दुसरं खतसुद्धा दिलेलं नाही आणि फवारणीसुद्धा केलेली नाही, तरी पण आपली सोयाबीन मस्तपैकी वाढलेली आहे आणि कवळीलासुद्धा आहे. तर अजून सोयाबीनला फुलं वगैरे धरलेली नाहीत. आता जवळपास फुलं धरायचा टाईम आलेलाच आहे. तर आता इथून पुढे फुलंसुद्धा धरतील. तर आपण फुलं धरण्याच्या टायमात म्हणजे 2-3 दिवसानंतर सोयाबीनला कीटकनाशकची पहिली फवारणी करणार आहे. तर तुम्ही आत्तापर्यंत सोयाबीनची काय काय सोय करता, कशी करता ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. याच्यापेक्षा वेगळी काही करत असाल तर, नसन करत तर आपण अशी सोय करतो हे तर आहेच. तर आता मी बाहेर आलेलो आहे. तर चला आता मित्रांनो, आपण लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. तर दुसरा व्हिडिओ आपला 9305 सोयाबीनचा राहणार आहे आणि तो म्हणजे बेडवर असलेली सोयाबीन, त्या सोयाबीनचा राहणार आहे.